भारतीय ऋषिका व त्यांचे योगदान, आज आपण हा विषय घेऊया. तर ऋषिका म्हणजेच ब्रह्मवादिनी. आपण पाहतो की वेदामध्ये भारतीय संस्कृतीमध्ये स्त्रियाचं स्थान पुरुषाच्या बरोबरीचे आहे, कदाचित वरचेच आहे. आपण यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता, यत्रेतास्तु न पूज्यते सर्वास्तत्राफला. या की वेदाचा काळ हा जवळजवळ 5000 वर्षापूर्वीचा, म्हणजे ते एक याच्यामध्ये मतमतांतरे आहेत, परंतु एक साधारणपणे 5000 वर्षापूर्वी या ठिकाणी आपल्याकडे वैदिक काळ सुरू झाला. वैदिक काळ कशाला म्हणायचं की या ठिकाणी या ऋषीमुनींनी 5000 वर्षापूर्वी एक 4 वेद लिहून ठेवले होते. या एका ऋषीनं दुसऱ्यांना सांगणं आणि अशा प्रकारे परंपरागत हे या ठिकाणी वेद म्हटले गेले, गायले गेले. तर मग हे वेद लिहिले ना म्हणजे आपण काही न वाचता, तर वेद म्हणजे काय, तर आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण कशा प्रकारचे आचार व्यवहार करावे आणि आपलं जीवन कशा प्रकारे आनंदीमय सुखकर आपलं आणि सर्वांचं, तर ही त्याच्यामध्ये प्रत्येक गोष्टीला. आणि जेव्हा आपण पाहतो की ते सांगण्याचा उद्देश असा आहे की भारतामध्ये ज्या ऋषिका होत्या, ऋषी माहिती आहे आपल्याला, मग ते जसं ध्यानस्थ स्थितीमध्ये ऋषी म्हणजे काही केस बिस जटा वाढवली एखादी व्यक्ती नाही, तर या ठिकाणी ऋषी म्हणजे कोण की अध्ययन करणारी व्यक्ती, की या ठिकाणी जे नियम आहेत हे आहेत, समाजाला मार्गदर्शन करणारे आहेत, तर या वेदाचा अभ्यास करणारे त्यांना आपण ऋषी म्हणतो. आणि मग अशाच प्रकारे स्त्रियांना ऋषिका म्हणतो किंवा ब्रह्मवादिनी म्हणतो. तर वेदामध्ये काय सांगितलेलं आहे, ब्रह्म आणि आत्मा परमात्मा याविषयी चर्चा केलेली आहे. तर आज आपल्याला खरी चर्चा करायची आहे तर ऋषिका आणि ब्रह्मवादिनी एकच शब्द आहे, ऋषिका आणि ब्रह्मवादिनी, की अशा स्त्रिया होत्या 7000 वर्षापूर्वी भारतामध्ये आणि त्या ठिकाणी स्त्रियांना अतिशय सन्मानाने मानाने वागवलं जात असे. आणि प्रत्येक म्हणजे महिलेला म्हणजे मुलगी म्हणा, तिला उपनयनाचा अधिकार होता. आणि त्या काळामध्ये कुठल्याही वेदामध्ये कुठल्याही असं लिहिलं नाही की बालविवाहाला मान्यता होती किंवा मुलीचा उपनयन होत नव्हता, त्यांना तशा प्रकारचं कार्य करू दिलं जात नव्हतं, असं काही नव्हतं. किंवा या ठिकाणी स्त्रीला देवतेच्या रूपामध्ये देखील मान्यता होती. म्हणजे या ठिकाणी ह्या स्त्रियांना फार अशा प्रकारचं उच्च दर्जाचं स्थान दिलेलं होतं. तर म्हणजे आपलं अध्ययन केल्यानंतर, अभ्यास केल्यानंतर, शिक्षण घेतल्यानंतर या मुलींना किंवा या महिलेला आपला पती म्हणजे आपण विवाह करायचा किंवा नाही करायचा हे देखील ती ठरवत असते. आणि एखाद्या घरामध्ये मुलगी जन्माला येण्यासाठी ऋषीमुनीसुद्धा की अतिशय गर्वाने सांगत मुलाबरोबर त्या ठिकाणी मुलीला किंमत होती. आणि मुलगी घरामध्ये तिचा प्रवेश व्हावा की घरामध्ये जन्माला यावी या ठिकाणी सुद्धा होम हवन केलं जात असे आणि त्याच्यामध्ये तांदूळ आणि तिळाची आहुती दिली जात असे आणि की आपल्या घरामध्ये कन्यारत्न यावं म्हणून. म्हणजे आजच्या काळात जर विचार केला की आज काय परिस्थिती होती, आता सध्या जरा ठीक आहे. म्हणजे या ठिकाणी स्त्रियांनी प्रगती केली, पण ही प्रगती करण्यासाठी त्यांना फार अशा प्रकारचे कष्ट करावे लागले. तर या वेदामध्येच पुरुषाप्रमाणे स्त्रियांना मंत्राचा उच्चार करण्याचा अधिकार होता. तसेच मंत्र निर्माण करण्यात देखील त्या सहभागी होत असत. ऋषिका किंवा त्यांना ब्रह्मवादिनी म्हटले जात असे. वेद मंत्रामध्ये दृष्टा ऋषी 525 होते, त्यात 29 ऋषिका होत्या, म्हणजे ब्रह्मवादिनी होत्या. ऋषीपेक्षा त्यांची संख्या कमी जरी असले तरी त्यांचे ज्ञान महत्त्वपूर्ण होते, त्यांचे ज्ञान चांगले होते. त्यामध्ये उषा, वाक, यमी, रात्री, जुहू, पूषा इत्यादी स्त्रिया आपल्याला वेदकालामध्ये आठवून येतात, आढळून येतात. तर थोडक्यामध्ये आपण जर या ऋषिकांची जर माहिती पाहायची म्हणल्या तर आपल्याला मी म्हणते की हा जो म्हणजे भाग आहे स्त्रियांचा सहभागाचा वेदकालामध्ये, तर त्या आपण थोड्याफार प्रमाणामध्ये एक डिटेलमध्ये घ्यायचं म्हटलं तर आपल्याला फार मोठं प्रास्ताविक द्यावं लागेल. तर मी थोडक्यामध्ये त्यांची माहिती सांगते. इंद्रसेना म्हणजे वेदकाळामध्ये इंद्रसेना नावाची एक ऋषिका होऊन गेली. तिचे ऋग्वेदातील 10व्या मंडलामध्ये सूक्त आहेत, जो 102मध्ये तिचे 12 मंत्र आहेत. ही मुद्गल ऋषीची पत्नी असून तिला इंद्रसेना या नावाने ओळखले जात असे. तिचे पराक्रमाचे वर्णन आहे. म्हणजे एकदा काय झालं होतं, मुद्गल ऋषी हे रथामध्ये बसून प्रवास करत होते, सोबत इंद्रसेनाही होती. आणि मग आपण जसं पाहतो की आपणही कार चालवत असताना कधी कधी आजकालचे पुरुष पत्नीला म्हणतात, तू आता गाडी चालव. तसं त्या काळामध्ये मुद्गल ऋषीने सांगितलं की मला आता कंटाळा आलाय इंद्रसेना, तू आता रथ या ठिकाणी चालव किंवा हाक. तर त्यावेळी इंद्रसेनानी तो रथ त्यांचा तिनं चालवला. म्हणजे त्या काळामध्ये की अशा प्रकारे स्त्रियांना अगदी पुरुषाच्या बरोबरीनं स्थान होतं आणि ही अति पराक्रमी होती. ह्या स्त्रिया युद्धावर सुद्धा जात होत्या. थोडक्यात सांगायचे म्हणून कमी कमी सांगते. आता आपण दुसरी एक ऋषिका पाहू, तिचं नाव आहे सरमा. ही सुद्धा ऋग्वेदातील 10व्या मंडलामध्ये तिचे 108 सुक्तामध्ये तिचे देखील मंत्र आहेत आणि तिने सुद्धा इंद्रसेनाप्रमाणेच साहस दाखवून की त्या काळामध्ये गोधन हे महत्त्वाचं होतं. म्हणजे थोडक्यामध्ये संपत्ती ही पैशाच्या रूपात नसून गोधनाच्या रूपात होती. म्हणजे ज्यांच्याकडे जास्त गाई किंवा ही गुरे ढोरे असतील, जनावर असतील, तर त्या ठिकाणी ती व्यक्ती मोठी समजली जायची किंवा धनाढ्य समजली जायची. आणि ते एक राजाचं काय असायचं की त्याच्यावरच त्यांचं संपत्ती अवलंबून असायची. तर मग ते काय करायचे, दुसरे राजे लोक अशा प्रकारच्या गाई वगैरे चोरून न्यायचे. तर मग हे अशा एका राजाच्या गाई चोरल्या असताना त्या ठिकाणी सरमा नावाची एक स्त्री म्हणजे ऋषिका होती. तर तिच्यावर त्या राजाने असं काम सोपवलं की आपल्या ज्या गाई गाई चोरून नेलेल्या आहेत, आपला देश संकटामध्ये आहे, तर तू जाऊन त्या गाई वापस घेऊन ये. तर मग अशा प्रकारे नदी नाल्या ओलांडत स्वार होऊन, घोड्यावर स्वार होऊन किंवा रथात स्वार होऊन ती सरमा त्या ठिकाणी शत्रूच्या गोटात गेली आणि शत्रूच्या गोटातून ती गाई सोडवण्याचा प्रयत्न करत होती. तर ते गाई घेऊन जात असताना तो शत्रूचा राजा म्हणाला की तू हे असं का घेऊन चाललीस की तुमच्या इंद्राला ह्या तुला गाई द्यायच्यात, त्यापेक्षा तू असं कर, मी तुला फार मोठ्या स्वरूपामध्ये धन देतो आणि तू काय कर, ह्या गाई आमच्या अशाच ठेवून जा. परंतु ती लोककल्याणकारी किंवा कुठल्याही प्रकारच्या प्रलोभनाला भुलणारी नव्हती. तर तिनं सांगितलं, मला तुझं कुठलंही प्रलोभन नको किंवा मला कुठलंही नको, तर मला माझ्या राजाच्या राजासाठी, लोककल्याणासाठी मला आमच्या गायी हव्या आहेत, म्हणून मी तुझ्याकडे आले आणि ह्या गायी घेऊन जात नाही. अशा प्रकारच्या शूरवीर महिला या वेद काळामध्ये अस्तित्वात होत्या. किंवा एक थोडक्यात ही गुप्त हेराच्या स्वरूपाचं देखील ती काम करत असे. आता पुढची ऋषिका पाहू, ती आहे गोधा. तर ही ऋग्वेदातील मंडलामध्ये तिनं आपले काही सुक्त किंवा मंत्र आहेत. तर ती ही जी गोदा होती ती महान अशा प्रकारची साधक होती. म्हणजे वरची आपण पराक्रमिक पाहिली, आता हिनं काय केलं की आराधना, जप, तप, होम ही सतत त्याच्यामध्ये मग्न असायची आणि तिला आळस किंवा कामाचा कंटाळा ह्या गोष्टीच्या ती विरुद्ध होती आणि सतत अशा प्रकारे एक देवदेवता, जप, ध्यान, पूजा अर्चा इत्यादी ह्याच्यामध्ये तिनं आपलं आयुष्य सतत तिनं घालवलं होतं. अशा स्त्रिया होत्या की ज्यांनी सतत कार्यमग्न राहणाऱ्या आणि समाजाला काहीतरी आपल्या कार्यातून एक निर्मिती करणाऱ्या होत्या, आदर्श ठेवणाऱ्या स्त्रिया होत्या. जुहू ही देखील एक बृहस्पतीची पत्नी असून तिने यज्ञ विज्ञानाचे रहस्य आपल्या पतीला सांगितले. ही बृहस्पती ही देवाचे गुरु होते, तिच्यामध्ये समान गुणधर्म होते. आणि ह्या जुहूबद्दल मी तुम्हाला जरा डिटेलमध्ये माहिती सांगते की काही प्रमादामुळे, काही कटकटीमुळे बृहस्पतीने काय केलं होतं तर या ऋषिका जुहूचा त्याग केला होता. मग तिनं काय केलं, मग स्वतःहूनच तिनं वैदिक संहिताचे अध्ययन अध्यापन केले आणि स्वतःचं उर्वरित आयुष्य तिनं अशा प्रकारे या कार्यामध्ये गुंतून घेतलं. तर जुहू ही सुप्तदृष्टी होती, ब्रह्मवादिनी होती. ऋग्वेदातील 10व्या मंडलातील 109 हे सुक्त तिचे आहे. मग या सुक्तामध्ये तिने सृष्टी, तप यांची उत्पत्ती तसेच सत्यापासून झालेली आहे व हे सर्व कार्य एक नैसर्गिक असून निसर्गाबद्दलचं प्रेम या तिच्या कार्यातून दिसून येतं. आज हा विषय इथेच थांबवते आणि नंतरच्या ह्याच्यामध्ये बघू. आपल्याला जवळजवळ वेदकालीन 30 स्त्रियांचा म्हणजे ब्रह्मवादिनींचा अभ्यास करायचा आहे.